नमस्कार, letsupp मराठीमध्ये मी श्रुती मुंगीकर आपलं स्वागत करते. गेल्या काही दिवसांपासून letsupp marathi आपल्यासाठी एक नवीन आणि आगळा वेगळा उपक्रम घेऊन आला आहे. यामध्ये आपण दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा लाईव्ह आढावा घेत असतो. तसं तर दिवसभर letsupp marathi आपल्यापर्यंत नवनवीन अपडेट्स पोहोचवतच असतो, मात्र यामध्ये आपण काही महत्त्वपूर्ण घडामोडींवर चर्चा करत असतो. चला तर मग वळूया आजच्या काही महत्त्वपूर्ण बातम्यांकडे. यामध्ये पहिली बातमी आहे ती म्हणजे पावसासंदर्भातील. मुंबई हवामान विभागाकडून राज्यात पावसासंदर्भात येत्या 4 दिवसामध्ये पाऊस होणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. यामध्ये काही जिल्ह्यांना रेड तर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे आता येत्या 4 दिवसात चांगला पाऊस झाल्यास बळीराजाला दिलासा मिळणार आहे. हवामानतज्ज्ञ के.एस. होसाळीकर यांनी यासंदर्भात ट्विट करत माहिती दिली आहे. यामध्ये राज्यातील काही जिल्ह्यांना रेड अलर्ट तर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे आता भारतीय हवामान विभागाच्या या अंदाजानुसार पाऊस झाल्यास शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर नव्याने निर्माण करण्यात आलेल्या सहकार या स्वतंत्र खात्याकडे. राज्यातील सहकार क्षेत्रावर याचा काही परिणाम होणार का असा अंदाज व्यक्त केला जात असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी यासंदर्भात आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर सहकार क्षेत्रासाठी स्वतंत्र खातं निर्माण करण्यात आलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे या खात्याची जबाबदारी आहे. त्यामुळे राज्यातील सहकार क्षेत्रावर याचा काही परिणाम होणार का अशी चर्चा रंगत असतानाच शरद पवार यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की राज्यातील सहकार संबंधी कायदे करण्याचा अधिकार राज्य सरकारला असतो. त्यामुळे आता केंद्राचा या कायद्यांसंदर्भात हस्तक्षेप करण्याचा अधिकार केंद्राला नाही. त्यामुळे केंद्र सरकारकडून या सहकार क्षेत्राच्या कायद्यासंदर्भात कुठलाही या कायद्यांवर परिणाम होणार नसल्याचं देखील त्यांनी सांगितलं. मात्र मल्टीस्टेट बँकांसंबंधीचे अधिकार केंद्र सरकारलाच असतात, त्यामुळे हा कायदा पहिल्यांदाही होता आणि आताही तो आहे. त्यामुळे या कायद्यामध्ये नवीन आणि वेगळे असे काही नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे पंकजा मुंडे या अचानक दिल्लीला रवाना झाल्या आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना तर्कवितर्कांना उधाण आले आहे. नुकतंच केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला. यामध्ये खासदार प्रीतम मुंडे यांना मंत्रिपद दिलं न गेल्याने खासदार प्रीतम मुंडे आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे या नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. मात्र यावर ते पंकजा मुंडे यांनी स्पष्टीकरण देखील दिलं आहे. आम्ही नाराज नसल्याचे त्यांनी सांगितलं आहे. मात्र यानंतर अचानक पंकजा मुंडे दिल्लीला रवाना झाले आहेत. यामध्ये त्या पक्षाध्यक्ष JP Nadda यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात आता आणखी चर्चेला उधाण आलं आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे राज्यातील 3 जिल्ह्यांमध्ये आज जाणवलेल्या भूकंपाच्या धक्क्यासंदर्भातील. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव या परिसरात सकाळी 8:30च्या सुमारास 4.4 रिस्टर स्केलचे धक्के जाणवले. यामध्ये या भूकंपाचे धक्के यवतमाळसह नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यांमधील काही गावांना देखील जाणवले. या भूकंपाचे धक्के जाणवल्यानंतर संबंधित परिसरामध्ये नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण देखील निर्माण झालं होतं. मात्र या संदर्भात जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अधिकारी रोहित कंजे यांनी माहिती देताना सांगितले की भूगर्भातील हालचाली या नेहमीप्रमाणेच नेहमीच या विभागात भूगर्भातील काही हालचाली होत असतात, त्यामुळे या स्वरूपाचे धक्के येथे नेहमीच जाणवतात. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे राज्यातील कोरोना निर्बंधांसंदर्भातील. राज्याचे आरोग्यमंत्री यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे राज्यातील कोरोना संबंधित लागू केलेले निर्बंध एकतर कडक लॉकडाऊन करावेत किंवा हे निर्बंध पूर्णतः काढून टाकावे अशी मागणी केली आहे. कारण गेल्या काही दिवसांपासून संभ्रम स्थितीमध्ये निर्माण झालेले राज्यातील लॉकडाऊनचे निर्बंध 5 टप्प्यांमध्ये करण्यात आले आहेत. मात्र यामुळे नागरिकांचे हाल होत असल्याचं राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी जालना येथे माध्यमांशी बोलताना सांगितलं. यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांशी यासंदर्भात त्यांनी राज्यातील लॉकडाऊन पूर्णतः काढून टाकावे किंवा मग कडक निर्बंध करावेत अशी मागणी केली असल्याचं सांगितलं आहे. तर या होत्या दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करत रहा letsupp मराठीला. धन्यवाद.